नमस्कार, तर आम्ही आलेलो आहेत नारायणपूरला आज. तर बघा आता तुम्ही आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मस्थानचा किल्ला आणि त्याच्यावर कसं स्वर्ग असं म्हणजे एकदम स्वर्गासारखं झालेलं आहे. फक्त पुरंदर किल्ल्यावरच झाले असं. आपली शान, आपला मान, सगळा अभिमान सगळ्यांसाठी. बघा असा व्हिडिओ छान काढते मी. तर पाहू शकताय आता हे थोडंसं एकच मिनटाच्या अंतरावर राहिलेलं आहे. व्हिडिओ चालूच आहे, बघू शकताय तुम्ही किती सुंदर निसर्ग आहे. आणि आता मी किल्ल्याचा फोटो तुम्हाला लांबून दाखवते. तर बघा त्याच्यावर एकदम असं ढगांनी पूर्ण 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 एकदम भरून गेलेलं आहे पुरंदर किल्ल्यावर. बघा दिसत असेल तुम्हाला तर एवढं छान झालेलं आहे ना, एकदम असं स्वर्ग बघायला भेटतं. एवढं म्हणजे टेन्शन काय असेल तर सगळं डोक्यातलं टेन्शन पण जातं. आयुष्यभर कसलंच भारी झालेलं आहे. हे बघा तुम्ही दिसत असेल पुरंदर किल्ला. फक्त महाराजांची कमी आहे आज. नाही महाराज असते तर आज मोठा अभिमान वाटला असता. एकच नंबर. हे पाहू शकताय तुम्ही. बघा कसं झालेलं आहे निसर्ग एकदम गडावरच. बघा साईडला बाकीच्या ठिकाणी काहीच नाही, फक्त गडावरच आहे. बघा कसं.